आहे आहे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजरी. निगत वारगात कान भाळा भरी, शिवबा राज डंक वाजरी. गडाने वाज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातोजी. कंचा काळभी करू द्या माझे, आमच्या भाराने ठासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
महाराज.
देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. देवा आमचा रगाते, देवा तुझा निवेद.
नमस्ते. आज मी शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. एक राजा जो रयतेसाठी लढला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध झडला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस आणि अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ मातेच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे श्रीमंत श्रीमान योगी लोककल्याणकारी राजे, शासन करते जाणते राजे छत्रपती शिवाजी राजे भोसले होय. भोसले होय. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. शिव शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर झाला.
आ, शिवनेरी किल्ल्यावर शिवराई देवीचे मंदिर होते, म्हणूनच त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते, तसेच त्यांच्या आईचे नाव जिजाऊ हे होते. त्यांना त्यांचे वडील शहाजीराजे भोसले यांचा जास्त सहवास झाला नाही. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांची आई जिजाऊ मातेने रामायण महाभारतातील या धर्मकथांची शिकवण दिली. रामायण महाभारतातील साहस कथांचे वर्णन केले आणि तसेच साधू संतांच्या पराक्रमाचेही वर्णन केले. त्या, त्या ठिकाणी त्यांना साधू संतांविषयी आदर निर्माण झाला. त्यावेळी महाराष्ट्रावर आदिलशहा, निजामशहा, पोर्तुगीज पोर्तुगीज, मुघल, सिद्धी जोहर हे सत्ता राज्य करीत होते. इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर मंदिरात आपल्या मुठभर मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी जुलामी सत्तेविरुद्ध आपल्या मुठभर मित्रांसोबत लढा दिला, जुलामी सत्तेविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य स्थापना केली. जिथे महाराजांचा घाम पडला तिथे मावळ्यांचे रक्त पडले, जिथे मावळ्यांच्या घोड्याच्या टापा पडल्या तो मुलुक स्वराज्याचा भाग झाला, तो मुलुक स्वराज्याचा भाग झाला. हे कार्य सहज घडले नाही. यासाठी अनेक मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती या स्वराज्य स्थापनेच्या यशासाठी दिली. शिवाजी महाराजांनी अनेक अशा अनेक अशा संकटांना सामोरे जावे लागले. त्यांना काळाकुट्ट अंधारात आपली दिशा शोधून आपल्या दिशा शोधून वाट काढायचे संकटे आली असता डगमगून न पाहता त्यावर मात करून पुढे जा, जायचे आणि शत्रू आणि शत्रूंवर आपल्या तुटपुट्या बळाने झुंज आपल्या तुटपुट्या बळाने झुंज देत पुढे सामर्थ्य आपले सामर्थ्य वाढवायचे. सहकार्यांना नेहमी उत्साह द्यायचा आणि शत्रूंना आणि शत्रूंना सतर्क चुकवून यश मिळवायचे. हे गुण शिवरायांमध्ये होते. आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक व कुशल संघटक, लोककल्याणकारी प्रशासक व सज्जन कैवा सज्जनांचा कैवारी आणि हिंदवी स्वराज्याचा एक नव्या युग एक नव्या युगाचा निर्माती असे अनेक असे अनेक तेजस्वी पैलू शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांमध्ये दिसून येतात. इसवी सन इसवी सन सोळाशे अठ्याहत्तर साली शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक झाला. त्या काळापासनं शिवाजी महाराजांनी शक सुरू केले शक सुरू केले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक शककर्ते राजे झाले. इतिहासा इतिहासाच्या इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर.
वि- अ, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे राजे म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. धन्यवाद.